नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण अनवर शेठ यांच्या दावणीवर आलेलो आहे. अनवर शेठ यांच्या दावणीवर त्यांचे चिरंजीव शाहबाजभाई खान हे आपल्या संपूर्ण जोड्यांची किमती दाखवतील, सांगतील. तर अं, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. शाहबाज दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आजचा बाजार कसा गेला?
आजचा बाजार थोडासा मीडियम होता, जास्त गार बी नव्हता आणि जास्त तापा बी नव्हता, एकदम मीडियम भागात बाजार होता.
हा
आणि पहिला आपण आता वासर आदत वासरांचा बाजार चालू आहे आज.
हा हा म्हणजे वासराला जास्त डिमांड आहे आता.
आठ सहा वासरं इकले, दोन बैल इकले.
आठ सहा वासरं दिलेले आपण, व्यवहारची शूटिंग काढलेली आहे संपूर्ण एक.
हो, संपूर्ण युट्यूबला येऊन जातील, आपली शूटिंग येईल.
हा हा
या वासर हे दोघं वासर चार चार जाते, गाड्या वापरायला एकदम ओके.
गाड्या वाकरा क्लिअर आहे.
हो, एकदम ओके.
काय सांगताय?
त्यांचे सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे ती, पासष्ट हजार रुपयाला फायनल होती.
पासष्ट हजारला फायनल होते.
हो, शंभर टक्के. आणि आपण समोर गिरेक आल्यावर व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त करू.
कमी जास्त करतो.
हा बैल आहे शर्तीचा बैल आहे, सहा सात आठ बैल आहे, एक नंबर पळतो आणि झोपून देऊ आपण.
हा सहा सहा जाते का? झोपून देणार का?
हा, एकदम गॅरंटीचा बैल आहे.
गॅरंटीचा बैल आहे.
सहा दहा ते फक्त.
सहा जाते.
हा, आपण हाकून घेऊ आपण.
हाकलून घेऊ का?
हो, किंमत सांगायची किंमत तिची सत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे तिची, व्यवहारामध्ये कमी जास्त.
करून टाकू आपण.
आता ते
आधा ते
पस्तीस हजाराला आहे व्यवहारामध्ये, पस्तीस हजारला आहे, बत्तीसला फायनल होईल,
बत्तीस हजार, बत्तीसला फायनल होऊन जाईल. आधा ते
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. हो, हा बी आता ते बारा महिन्याचे तिचे तीस हजार रुपये फायनल.
याचं याचं तीस हजार फायनल.
हा, हो, या जोडीचे पासष्ट हजार रुपये सांगायचे
या जोडीचे पासष्ट हजार रुपये किंमत आहे सांगायचे.
सांगायचे व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर टक्के.
व्यवहारात कमी जास्त करू आपण.
हो,
बघू शकता.
शंभर टक्के कमी जास्त होईल व्यवहारामध्ये. हे दोघं बैल सहा सात आठ बैल आहे, पुऱ्या कामाची गॅरंटी.
कामाचे बैल आहे. हा दोघेही सहा सहा दाते.
हा, दोघं सहा सात आठ आहे. यांचे एक लाख पाच हजार रुपये फायनल.
एक लाख पाच हजार फायनल,
हो, फायनल. या जोडीचे पंच्याहत्तर हजार रुपये फायनल.
पंच्याहत्तर हजार फायनल.
हो,
त्या वासराचे
त्याचे तीस हजार रुपये. करंट आहे वासराला.
याचे तीस हजार.
हा, लय करंट आहे वासराला.
वासराला एक करंट आहे. यांचं
हे दोघी वासरांचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये.
हा, आणि या दोघींचे पन्नास सांगायचे, ही बी पंचेचाळीसला होऊन जाते,
हे बी पंचेचाळीस हजारला होऊन जातील.
चाळीसला होतील हो, चाळीसला होईल हे बी.
हा माल माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे. ही बी जोड चाळीसला होईल आणि तिकडची बी जोड चाळीसला होईल.
हा
नमस्ते सेठ. नमस्ते दादा. हा आदत वासरू एकच राहिला, खेपचा वासरू,
हा काय सांगता?
पंधरा हजार रुपयाला हा वासरू आहे.
पंधरा हजारला देऊन टाकू. बघू शकता.
हा, आणि सांगितलं तेवढी किंमत मध्ये व्यवहार मध्ये आपण शंभर टक्के कमी जास्त करणार आहे.
हा
समोर गिरेक आल्यावर आपल्याकडे गिरेकाला परत नाही, नाराज नाही.
हा
आणि अजून एक कमी किमतीची जोड आहे, ती बी तुम्हाला लावतो.
एकदम हिशोबाची आहे, गाड्या वकराला एकदम चालू आहे. साठ हजार रुपयाला जोड आहे फक्त.
हा किती?
साठ हजार रुपयाला.
साठ हजार रुपये.
हा, फक्त साठ हजार रुपयाला जोड आहे, गाड्या वकराला चालू आहे. सहा सहा दात आहे.
हा, स्वस्तात मस्त, रस्ते का माल सस्ते में.
स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त. रस्त्याचा माल नाही, माल रस्त्याचा नाही, माल जुपणीचाच आहे.
गरिबी हटाव माल आहे, गरिबी हटाव. जुपणीचा माल आहे, गरिबी हटाव जोडी आहे.
हा, झुपून देऊ, गरिबी हटाव. आणि सहा सहा दात आहे, काही भरपूर लागलेले डंगरे नाही.
हा, सहा सात आठ आहे. हा, सहा सहा आहे.
चालू आहे आज साठ हजार रुपयाला.
साठ हजार रुपये.
हो, ही जोड आहे, दोन दोन दात बच्चे.
हा हा
या बच्च्यांचे आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय.
हा
हा,
फायनल.
तिकडचा वासरू एक, त्याचे तीस हजार रुपये सांगायला आहे.
हा हा, घरनिकीचा राजा, घरनिकी.
सत्तावीसला तो रणगिरीचा राजा, त्याची कॉपी, प्रिंटेड कॉपी, त्याचे सत्तावीस हजार रुपये फायनल.
हा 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 हा
सत्तावीस हजार रुपये त्या जोडीचे, पंचावन्न हजार रुपये आणि त्या जोडीचे पासष्ट हजार रुपये. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल.
हा,
समोर गिऱ्हाईक आल्यावर आपल्याकडे गिऱ्हाईकाला नाराज नाही.
बरोबर
व्यवहारामध्ये कोणताही आपण किंमत सांगितली का, भरपूर किंमत सांगितली दादा तू, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे दादा.
होणार आहे.
तू संपर्क कर, माझे कॉन्टॅक्ट कर, व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल. आपल्याकडे भारी किंमतची बी जोड आहे, दीड लाखाची बी जोड तुम्हाला लावली, त्याच्यामध्ये भरपूर किंमत सांगितली, ती बी एक लाख पंचवीस हजार रुपयाला फायनल होईल.
हा हा, ओके हो, धन्यवाद. हा.
हो, धन्यवाद.
एकच नंबर अशी माहिती दिली. बघू शकता संपूर्ण जोड्या एकच नंबर आहे. अशा प्रकारे शर्यतीचे वासरं कामाच्या जोड्या घ्यायच्या असेल भाऊला संपर्क करा.
शर्यतीचे वासरं, त्याच्यानंतर कामाचे बैल, टक्करला लागणारे बैल, सगळे जसे लागले ऊसतोडीचे सर्व कामाचे बैल आपल्याकडे भेटून जातील दादा.
हा हा हा, भेटून जातील भाऊ. भाऊ धन्यवाद. बघू शकता हे संपूर्ण वासरं भावडो शिंदे यांचे विक्री झालेले आहे. बघू शकता एकच नंबर क्वालिटीचे जातीवंत बैल आहे मित्रांनो, बघू शकता. भावडो भाऊ किती दिली ही जोडी?
हे एक अकराला दिले.
एक लाख अकराला दिले का? कशी बोली यांची?
सहा सात गाडी वापरत बोलली.
सहा सात आठ गाडी वाखराची बोली.
हे दिलं तू इकडे दिले शिंदखेडा तालुक्यात.
कुठं चालले? शिंदखेडा तालुक्यात. एकच दिले, एकच दिले मला.
ते एक लाख एक हजाराला दिले.
एक लाख एक हजारला दिलेले,
ते बी तेच भागात गेले.
त्याच भागात दिले. दाताला कसे?
कर्जात करू सगळ्या कामाची बोली.
कडदात करू राहिले. सगळ्या कामाची बोली.
बांध. हे हे दोन दिले, एक राहिली पण एक राहिली कर्जात.
किती जोड्या दिल्या आज? हिचं कसं सांगता?
सांगायला एक दहा आहे.
एक लाख दहा हजार फायनल.
हा, करून घेऊ कमी जास्त.
करून घेऊ कमी जास्त. जोड्या किती होत्या आज?
जोड्या तीनच जोड्या होत्या, एवढी एक राहिली.
तीनच जोड्या होत्या का? काय कारण आहे कमी माल आहे?
सध्या गिऱ्हाईक कमी थोडा, त्याच्यामुळे माल कमी आणतो.
गिऱ्हाईक कमी आहे आता. श गोऱ्यांना जास्त डिमांड आहे, शर्यतीचे गोरे.
गोरे गोरे शर्यती जायचं गाडी आणायला, शर्यतीच्या गोऱ्याला आणायला जायचं ना, गाडी आणायची.
आता काम काम आवरत आले त्याच्यामुळं. असं गाडी येणार आहे का? बघू शकता शर्यतीच्या वासरांची पण गाडी येणार आहे. अशा प्रकारच्या चाळीसगाव बाजारात जर जोड्या घ्यायच्या असेल तर भावडो भाऊला संपर्क करा. भावडो भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
या ना, बावडू शिंदे नाव, ब्याऐंशी एकसष्ट नव्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न.
धन्यवाद. या जोडीचा व्यवहार चालू आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता. एकच नंबर अशी सुंदर जोडी आहे. या जोडीचा व्यवहार कसा होतो बघूया. एकच नंबर जोडी मित्रांनो.
काही बळच नाही असं नाही.
नाही बस काय थांबा, हात नाही काय थांबत.
तोंड अबा तोंडाने बोलून घ्यायचं, बाकी काय.
तोंडानं तोंडानं तोंडानंच
बरं ठीक आहे, बरं ठीक
हो, बोललो मी, माझी
बोलतो माणूस.
आहे ठीक आहे ठीक आहे.
अपेक्षा होती तेवढी बोललो.
बरं मी काय
अपेक्षा कोणाचीच पुरी झाली नाही.
हो नाही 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 नाही
फक्त दोन मिनिटं हात सोडा मोकळा. गाव कोणतं तुमनं?
तुमच्या मनाने सांगा ना.
नाही मनाने सांगितलं मी एकदम फिक्स सांगितलं बाबा तुम्ही घेणार आहेत, मी घे मी ते देणार आहो, त्याच्यामुळे हा भौर हो देवळा तालुक्यापासून सात किलोमीटर आहे.
नाही नाही तुमनं गाव कोणतं प्रॉपर? तुला एकदम म्हणजे फायनल वाला सांगितलं. हा हा नाही नाही तुमचं गाव ना नाव कोणतं? पौरदा शेतात. हा माहिती आहे ना.
हो
हा, मटाणा भौर ठेंगोडा तिकडे जाऊन.
कवती शंकरन ते येत पा
हा
सगळं ओळखता हो, मी
इकडे घ्यायला पाहिजे.
बर बर मी काय म्हणालो दादा, तुम्ही बी काही बोला नाही, तेच बी काही बोला नाही.
कधी यावर तोडा का
नाही नका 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 आता जीव नाही काढायचं.
शोभ
आता माझं जे पाहिलं तर मी सांगतो, मी घ्या फक्त हे एक आहेत
तुमनं म्हणण्याशी एकवीस करा ना असं.
एकवीस नाही रे भाऊ, तू तर कथा बी तुला तर एकवीस का तीन किती ना तर पूर्ण असा विषय आहे.
बस.
अकरा शुभ अकरा अकरा हजार यावर करा.
नको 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 नका नाही.
दादा दोन मिनिटं ऐकल्या. अरे रेल्वे तिकीटचे हा
हा हा.
फुकट मा जाते रेल्वे नाही सोडत जात कोणी, एसटी मध्ये जाते फुकट नाही, एसटी मध्ये
आता एस टी मध्ये बिगर भाडाला येतच.
आधार कार्ड तरी समजाई राहणार ते.
आधार कार्ड दिलं का लगेच जाते एसटी मा फुकट आते.
हा. हो बिगर भाडाला येतच आता.
आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी चांगलं केलेलं आहे
बरं अकरा
चांगलं केलेलं आहे.
ते.
हा बर जाऊ
हो
बरोबर बरोबर बरोबर.
द्या, ठीक आहे, काय अडचण नाही.
मग
अकरा हजार रुपये ठोका, शुभ आकडा आहे महाराष्ट्रात.
नाही ना दादा, बापरे.
ठोका इकडे. आ, जाऊ द्या, मना शब्दाला मान द्या.
नका नका नाही हो नाही नाही
मी कधी बोलत नाही यार, मग मना शब्दाला मान द्या. अकरा हजार जाऊ दे.
नाही.
दोन्ही गोरा चांगला आहे जरा.
त्यांचे बैल
तुम्ही नाव सांगा, जाऊ द्या. काय अपमान करा ना भाऊ आता या.
नाव सांगा तुम्हाला, नाव सांगा.
तुम्हाला काय सात बारा नावावर करा ना मी आता या.
मा- माझं नाव सांग. नाही नाही सात बारा ठीक आहे.
हा तुम्हाला सात बारा तुम्हाला बारा द्या.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे.
सात बारा नाही एवढं एवढं
बिल्डिंग नाही बांधणार शे मी.
उभा राहा, उभा राहा
मा- नाही माझं
अरे अरे उभं तर राहा तुम्ही. धरा ना गोरा. ए ते हात दाव दे दाव.
बाबा, उभा राहा. ये बौरचे
अरे दादा
भाऊरचे आहे का?
नाव सांगा तुमचं, नाव सांगा,
हाई दावत आता दर.
थांबा थांबा
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
हा
बाबा, नाव सांगा तुमचं.
कारवारी संपत पवार भौर
काय नाव?
कारभारी संपत पवार बौरचे. ये
भौर
कारभरी संपत पवार,
कारभारी संपतराव पवार भौर,
भौर,
जोडी बी एक शिक्का लागली.
तालुका तालुका कोणता?
देवळा देवळा देवळा
देवळा,
देवळा देवळा
तालुका देवळा, जिल्हा नाशिक का?
जिल्हा नाशिक. हो
जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
आपल्या नावावर आले वापस नाही.
वापस नाही.
त्यांचे बैल घेऊन मी एकवीस एकतीस सांगत होतो, पण आमचे छोटू शेठ बंधू आहे का आणि ते पाच सांगत बंधू म्हणे अकरा हजार करून घ्या.
हा बरोबर. हा हा करून घ्या.
मग त्यांच्या शब्दाला बांध दिलेला आहे
मान दिलेला आहे,
तुम्ही दिलं बा
आणि व्यवहार आपण केलेला आहे.
व्यवहार केलेला आहे.
पण नाही
आणि तुम्ही नाही सांगितलं नाहीला औषध नाहीये, नाहीला कुठंच नाही, ऑल इंडिया मध्ये नाही नाहीला औषध.
ओ नाही लावायचं नाही.
हा
मनाव शेठ भरून देतील ते अकरा हजार देतील बाबा साहेब.
धरा धरा धरा.